Happy birthday to you. Happy birthday to you.
Aba happy.
आज सिन्नर घाटाच्या पायथ्याला घेतलेली 4 गुंठ जागा याला आम्ही मित्रपरिवार साई बंधू यांच्यातर्फे गिफ्ट आणि त्या
त्यांच्या नावावर.
साईराम मंडळी, आपण नाश्त्याच्या हॉटेलला आलोय आणि इथं नाश्त्याला आज मिसळ आहे आणि पाव. तर मंडळी, आता द्राक्ष घेतली, आपण खातोय.
मावा कुल्फी खाय पायी चालत जाय मावा
कुल्फी काय. तर नमस्कार मंडळी, ओम साईराम. तर मी साहिल नितोरे तुम्हाला सर्वांना स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज सिद्धी साई दिंडीचा दिवस 6वा आहे. काल मस्त आम्ही कुठे रे कवडदराला स्टे होता आमचा, तर मी गोपन गावामध्ये झोपलेलो, त्यामुळे जास्त काय शूट दाखवलं नाही तिकडे तुम्हाला. ते भरपूर थंडी होती.
बघू शकता किती गार आहे, तोंडावरून वाफा निघतायत.
दिसणार नाही पण तोंडातून वाफा निघताय, भयंकर भयंकर थंडी.
म्हणजे तुम्ही प्रेडिक्ट करू शकता की तापमान किती तापलाय. आता सध्या आपण आपला नाश्त्याचा हॉल्ट आहे. सध्या आम्ही आमचा हॉल्ट घेतलाय, पण मंडळाचा हॉल्ट पुढे आहे की मिसल पाव आहे.
नाश्त्याला वाटतं ह्या टाइमला मिसल पाव आहे.
म्हणून सर्वांनी आपला आपला पोट साफ करून आलेत, म्हणजे मिसल पाव दाबायला. बघू आता किती मिसल पाव.
साईराम मित्रांनो, तर आजचा दिवस आपल्यासाठी खास आहे, कारण आपल्या एक साई वारकरीचा जन्मदिवस आहे.
वाढदिवस. चला गाणं बोला.
तर आपण या ठिकाणी चालता चालताच त्याचा बर्थडे सेलिब्रेट करूया. पण बार बार दिल ये आए, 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 तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
Aba happy day to you Aba. तर साईराम मंडळी, तर आपल्या इथे रस्त्यामध्ये एक श्री स्वामी समर्थ मंदिर भेटलंय, त्याच्या आतपास आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. चला.
तर सायराम मंडळी, आता मस्तपैकी सूर्योदय होतोय आणि आता आपण एका शॉर्टकटने जातोय, कारण त्या पूर्ण आपल्याला मोठं गोल हा रस्ता दिसतोय ना हायवे, त्यांना फिरून यावं लागलं असतं, त्यामुळे आपण मधून शॉर्टकटने जातोय. रस्ता बरोबर आहे की नाही माहिती नाही, पण जायचं आहे, बघूया आता. काय बोलतो सोन्यादा?
एकदम मजेत, मस्त. आज काहीतरी थ्रिलर आणि
ॲडव्हेंचर,
काहीतरी नवीन ॲडव्हेंचरच करायला चाललो आहे आम्ही. होईल की नाही माहिती नाही,
रस्ता बरोबर आहे ना बस.
पण हा रोड सजेस्ट केला आम्हाला बड्डे बॉयने.
आबा शेठ.
जर तो रोड आमच्या डेस्टिनेशनपर्यंत गेला नाही तर बड्डे बॉयचा केक चांगल्याच प्रकारे कापला जाईल.
केक गेला आता परत कापायचा केक त्याचा.
वैजी गावचे सुपुत्र आबाशेठ मोरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त आज
जंगलात
सिन्नर घाटाच्या पायथ्याला घेतलेली 4 गुंठ जागा याला आम्ही मित्रपरिवार साईबंधू यांच्यातर्फे गिफ्ट आणि त्याच शेतातली 2 पानं 2 फुलं ही गिफ्ट करतोय आणि यांचे आभार मानतोय.
त्यांच्या नावावर आभार.
सायराम मंडळी, आपण नाश्ता शॉर्टला आलोय आणि तर नाश्त्याला आज मिसळ आहे आणि पाव. या मंडळी नाश्ता करायला.
एक शेलाक मी शेव बोललो, अजून काय भेट?
कसं आहे मिसळ रोहितदा? मिसळ कशी आहे?
मिसळ एकदम मस्त, एकदम भारी.
या मंडळी नाश्ता करायला. दादा नाश्ता कसा आहे?
अगदी माझ्या शिवासारखी.
सायराम मंडळी, आता मस्तपैकी नाश्ता केलाय पोटभर, मिसळपाव होता, मस्त पोटभर नाश्ता वगैरे झालाय आणि आता आपल्याला पुढे लागणार आहे तो सिन्नर घाट. बघूया आता कसं काय होतंय. मला ती घ्यायची चप्पल, बघूया चप्पल वगैरे भेटते काय, कारण जी चप्पल आहे ती लागते. बघूया आता पुढे भेटते का आपल्याला. सायराम मंडळी, आता आपण सिन्नर घाटाच्या पायथ्याशी आहोत आणि आपल्याला एवढ्या उन्हातून सिन्नर घाट चढायचा आहे आणि आपले सगळे साहेब भक्त इकडे येतो का?
हे यांच्याकडनं मागून द्राक्ष जरा दोन द्राक्ष. सायराम सायराम. काय रे, इथं आम्ही पण आहे, चालतोय वारीमध्ये.
ओ बोल ना
हा बोल. ते झोपणे म्हणले हाय आणि बाय.
का आबा शेठ बड्डे बॉय
कसला बड्डे गारटला.
काल झाला काय तुला रे? चला बघूया आता का आपल्याला किती वेळ घाट चढायला. तर मंडळी आपण द्राक्ष घ्यायला थांबलोय आणि द्राक्षाचे स्पॉन्सर घेते द्राक्ष
100%.
अमऱ्याला कुठे आहे?
कशी आहेत?
द्राक्ष ही 120 आहे, ही 100 आहे.
कितीला ती?
ही 120 आहे, ही 100 आहे.
आणि काकड्या?
हो, काकडी कशी सांगायला?
हो दादा, हो दादा, हा मला असं द्या.
कशी आहे टेस्ट?
कसे म्हणाला? हो दादा, मी कामाला येऊ दादा, कामाला येऊ. अजिबात नको, अजिबात नको, परवडणार नाही. हे घे, हे घे.
चला आता द्राक्ष घेऊया. तर मंडळी इथे द्राक्ष घेतलेत आणि लगेच साफ पण झाले.
आरामात घे.
हे मला ठेवा रे.
त्याला ते करत नाही. हे घे रे.
सप्ता मारा, सप्ता मारा, सप्ता मारा डायरेक्ट.
घे पूर्ण.
द्राक्ष घेतले.
हे.
तर मंडळी आता द्राक्ष घेतले आपण खातोय. बघूया चव कशी आहे. कशी टेस्ट?
तर मित्रांनो, अथक प्रयत्नानंतर जी वाट आम्ही चिपळूणपासून बघत होतो द्राक्ष खाण्याची आणि त्याच्यासाठी आम्ही स्पॉन्सर शोधत होतो. आपले शिवाभाऊ स्पॉन्सर मिळाला, द्राक्ष पण मिळाली. द्राक्षाचा मस्त आस्वाद घेऊया.
सिन्नर सिन्नर घाट आरंभ हे बघून तिकडे थांबलो.
सायराम मंडळी.
ते लोक सिन्नर घाट आरंभ हे बघूनच, ते बोर्ड बघूनच तिकडे बसून गेले. बोलले की अर्धा तास आराम करतो, त्यानंतर चालायला चालू.
इकडे थांबायचं नाचायला
नाही, आता इथं आपल्या हॉल्ट नाहीये, काय नाहीये.
तर मंडळी आता आपल्या सिन्नर घाटाला सुरुवात होते इथं.
आपण डायरेक्ट घाट
बघूया आता आपल्याला किती वेळ लागतो आता. अरे द्राक्ष कशी आहेत?
तुम्ही बघू शकता,
अगदी माझ्या शिवासारखे.
<laughs> गोड.
शिवा पांढरा आहे, फक्त द्राक्ष काळे आहे.
एकदा एकदा I love you बोल.
तुम्ही बघू शकता द्राक्षाचे झाड आहेत तिथे.
नाही ना, ते सोड, ते सोड, ते सोड.
डायरेक्ट.
अरे I love you बोल.
I love you.
हा, ब्रोशिप ब्रोशिप.
सायराम मंडळी, ते सिन्नर घाटाला सुरुवात झाली आणि तेच लेफ्ट साईडला मोठ्या मोठ्या पवनचक्क्या दिसतात. रस्ता एकदम सुसाट आहे, कारण घाटात ना टर्निंग वगैरे खूप मोठे आहेत आणि एकदम सुसाट आहे वन वे. आणि आपले सर्व इथे चालतायत आहे फक्त. बघूया आता, आता सुरुवात झाली. घाट उतरा जवळपास अर्धा पाऊण तास लागेल. बघूया आता किती वेळ लागतो आपल्याला. सायराम मंडळी, सिन्नर घाट चढतोय आणि दम एवढा भयंकर लागलाय ना, मला वाटलं होतं कसारा घाट जास्त कठीण आहे, पण त्यापेक्षा सिन्नर आहे बघा. कसारा घाट कसा आमचा मान पालखीचा होता आणि त्यात डीजे पण होता. आणि आता आपल्यासमोर पालखी पण नाही आणि डीजे पण नाही. ते खूप लांब गेलेत, पुढे गेलेत आणि आपण मागे राहिलोय. बघूया आता, ताण पण खूप लागते. बघूया आता तर किती वेळ लागते. मला वाटतं रस्ता आहे अर्धा तासाचा, अर्धा पाऊण तास असेल, अर्धा पाऊण तास किंवा एक तास असेल, पण आपल्याला खूप वेळ लागणार आहे. बघूया आता. आता सर्व टप्पा सुरुवातीचा आहे आणि आताच दम लागले, सर्वांची हालत खराब झाली तेव्हा.
बघूया आता आपल्याला किती वेळ लागतो जायला. तर सायराम मंडळी, आता आपण सिन्नर घाटामध्ये आहोत आणि सर्व इथं मध्ये जरा ब्रेक घेतला आता, कारण सगळ्यांचे पाय वगैरे दुखायला लागले आता. काय बोलतो रोहिता? दमला? दमलाच काय? काय केलं होतंय?
करू.
काय केलं होतंय? केलं होतंय काय?
काय केलं होतंय?
हा.
आता आजीने गरम गरम भजी सोडली आहे, मस्तपैकी भजी खाऊया आणि पुढे सिन्नरचा घाट चढूया.
हा. चला.
थोडंसं बाकी आहे, साईनाथाचं नाव घेऊन.
सायराम मंडळी, तर आता इथं ब्रेक घेऊन आता निघालो आपण सिन्नरचा उतरायला. आता काय करतोय? चला आता घाट उतरूया खाली. ओम साईराम. चला आता घाट उतरूया. तर साईराम मंडळी, आता ऑलमोस्ट सिन्नरच्या घाटामध्ये उतरलो. हे बघा, चढताना खूप दमायला झालं होतं म्हणून मध्येवर आपण ब्रेक घेतला होता. तिथे मस्त भजी वगैरे खाल्ले, थंडा वगैरे प्यालो आणि आता आपल्या पुढे सिन्नरचा बाजार लागेल.
बाजार नाही, हॉट लागेल.
हॉल्ट बाजार कुठे आहे मग?
बाजार पुढे द्यायचा.
दुपारनंतर बाजार.
दुपारनंतर बाजार काय? आता आपल्या इथे दुपारचा हॉल्ट लागेल आता आधी, आणि दुपारनंतर जेव्हा आपण निघू तेव्हा आपला सिन्नरचा बाजार लागेल. इकडे मला पहिले चप्पल घ्यायचे. आता आपण दुसरा एक भाव आहे त्याची चप्पल घेतले, कारण पायाला लागले खूप म्हणून जरा चप्पल घेतले. तर बघूया दुपारनंतर जेव्हा बाजार लागेल तेव्हा आपण चप्पल घेऊया नवीन. तर सायरा मंडई, जिथं आपला आज दुपारचा हॉल्ट आहे ते आपण फायनली पोचलो आहे. तर आपली डीजेची गाडी आहे आणि इथं आपल्या सर्व गाड्या लागल्या सर्व शाखांच्या. आता जाऊन पहिले मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊया आणि मोबाईल वगैरे चार्ज करून जरा आराम करूया. सायराम मंडई, आता मस्तपैकी येऊन फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे झाले आणि आता आपण जेवायला चाललो आहे. बघा इथे सोन्यादा.
ओम साईराम. मस्तपैकी जेवण करूया. एकच तास मिळाले रेस्टला, थोडा रेस्ट घेऊ आणि मग
भेटू डायरेक्ट निघताना.
भेटू सिन्नर.
सायराम मंडई, इथे जेवण आलं आपलं नॉर्मल जेवण आणि सर्व तर जेवायला बसले.
वदने कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे.
एवढाच.
चपाती काढून होता जरा.
शिवाय.
Super hero.
किंवा खरं सांग, मॅक्स लावलास ना?
हा, लावलाय.
समजलं लागेल.
या मंडई जेवायला. सायराम मंडळी, दुपारी जवळपास 1 ते 1.5 तास आराम केला. आता आपण गाडी निघालोय पुढच्या प्रवासाला आणि आपला आता लागणार आहे सिन्नरचा.
बाजार जाऊन पहिले मला चप्पल घ्यायचे, कारण चप्पल बेकार लागले. बघूया आता चप्पल वगैरे भेटते का. आणि आपला आजचा रात्रीचा स्टे जवळपास इथून 13 किलोमीटर लांब. आपला किती वेळ जायला सर्व डीजे बघा आपला डीजे, आपला डीजे.
हाय, नमस्कार, ओम साईराम. आज आपण चाललोय सिन्नरला आता आणि आमच्या बरोबर आहेत चिपळूण शाखेचे माजी शाखा प्रमुख आणि आताचे आमचे मार्गदर्शक. त्यांच्यामुळे ही चिपळूण शाखेची 25 वर्ष आता झालेली आहेत आणि 25 वर्ष जे ज्यांनी वारी सुरू केले तेच असे हे आमचे महेश महाडिक, त्यांना 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि ह्यांच्यामुळेच आज आम्हाला ज्या वेळेला ते सर्वात प्रथम एकटे आले होते, आज त्यांच्या पाठीमागे हा जो परिवार आहे तो आता कमीत कमी 125 लोकांचा हा परिवार आहे. हे जे ह्यांच्यामुळे शक्य झालं. एकाचे दोन, दोनाचे चार करत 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 म्हणतात ना की एक वटवृक्ष त्यांनी तयार केलेला आहे त्या वारीमार्फत. मांडवी शाखा असेल किंवा चिपळूण शहर शाखा असेल, हे ह्यांच्यामुळेच आज सगळे चाललेलं आहे. धन्यवाद.
ओम साईराम.
बस ना.
सगळ्यांना आम्ही दोघे फक्त.
हा हा, गाणं बोलत गाणं बोलत.
मावा कुल्फी खाय पायी चालत जाय, मावा कुल्फी खाय, एक बार काय ओ बार बार खाय, एक बार काय ओ बार बार खाय, मावा कुल्फी खाय, शिर्डी चालत जाय, मावा कुल्फी खाय.
कुल्फी काय पुढं तेवढा. सायराम मंडळी, आता आपण जस्ट भाटवाडी क्रॉस केल्या सिन्नरमधील आणि हा समोर तुम्हाला दिसतोय ना पूर्ण बिल्डिंग बिल्डिंग पूर्ण सिन्नर एरिया आहे. आणि इथे लांब दिसतो ना दोन पोल एकदम लांब, तिकडे आपला आधीचा स्टे असणार आहे. दिसायला दिसतोय जवळ, तिथे जायला आपल्याला रात्र होणार आहे. बघूया आता किती वाजता आपल्याला इथे आता. काय बोलतो?
गोळी वाटप चालू आहे. फर्स्ट स्टॅमिना बूस्ट. एक झोपण्यानंतर एक उठण्याच्या डिपार्टमेंट.
गोळ्या गोळ्या. बघूया आता आपल्याला तिकडे जायला किती वाजता रात्रीच्या स्टेला. तर सायराम मंडळी, आता आपला संध्याकाळचा नाश्त्याचा हॉल्ट आलाय. सुना, नाश्त्याला काय
आज नाश्त्याला माहिती नाही, जाऊन बघूया, बघितल्यानंतर सांगतो.
तुला माहिती आहे का नाश्त्याला काय?
चिवडा असू शकतो.
हा
चिवडा ऑलरेडी तिकडे दिला कसारा घाटी तिथे. तर माहिती काय दुसरी असू.
Because यावर्षी त्या लोकांनी काय केलं, पॅम्पलेटमध्ये छापलं एक आणि ते लोक देत आहेत, म्हणून आपण हे कन्फर्मली सांगू नाही शकत की इथे काय भेटणार. Let's see, it is surprising for us as well.
चला बघूया नाश्त्याला काय येते आता. तर सायराम मंडळी, नाश्त्याला ओली भेले आणि सर्व इथे खायला बसले आता. कसे वेल?
खूप भारी, छान आहे. गेले 3 दिवस आम्ही या भेळीची वाट बघतोय आणि आज ती भेटले. आता भेळ खाणार आणि पुढे जाऊन दूध पिणार.
काय बोलतो?
भेळ तर खूप मस्त आहे. आपल्या लेजेंडरी मंडळींना विचारूया कशी भेळ.
भेल कशी आहे?
Ultra legend.
त्या मंडळी भेल खायला. तर सायराम मंडळी, आता इथे नाश्ता हॉल्टवर बसलो की नाश्ता केला आणि आपण निघालो. रात्रीचा आपला हॉल्ट असणार आहे तिथे साई निवास सिन्नरला आणि इथून जवळपास फक्त आणि फक्त 6 ते 7 किलोमीटरच आहे. आणि इथं आपल्याला बाजारात चपला घ्यायच्यात. बघूया चप्पल दुकान वगैरे कुठे भेटतंय का. पब्लिक बघ इथे पब्लिक. आणि आज मान वांद्रे शाखेचा आहे. पब्लिक बघा, ते पालखी तर मागे आहे. चला जाऊया आपण पुढे आणि बघूया चप्पल घेऊया बाजारात जाऊ. सायराम मंडळी, आता आपण सिन्नरच्या बाजारपेठेमध्ये आलो आहे आणि ते चप्पलचं दुकान बघूया कुठे आहे चप्पल घ्यायला. मोस्टली दुकान असे बंद दिसतात, काय माहिती आज कुठला, आज बुधवारी त्यामुळे काय काय माहिती नाही, बघूया आता. सायराम मंडळी, आता आपण सिन्नरच्या बाजारामध्ये होतो आणि आपल्याला चप्पल हवी ती भेटली नाही. जाऊया आता, एक दिवस कसं तरी काढायचा, परवा आपण असू सिद्धीमध्ये तेव्हा बघूया निघताना काय भेटलं तर ठीक, तर एक मुंबईला जाऊन घेऊया. तर आता निघूया आता आपण तिथं आपण आधीचाच हॉल्ट आहे तिकडे. चला आज आपण बाजारामध्ये आहोत, हळूहळू निघतो आता बाहेर बाजारातून.
तर मंडळी, आता आपण सिन्नर बाजारातून बाहेर निघतोय आणि बाजारात गर्दी भयंकर होती. आता आपण गेटवरून जेव्हा बाहेर पडू ना, तिथं आपलं स्ट्रेट चालत जायचं आहे. 1.5 तास आहे अजून आपला, 1.5 तास. बघूया आता किती किलोमीटर पुढं. 7 ना 9 किलोमीटर पुढे आपला हॉल्ट आहे. बघूया आता आपल्याला किती वाजता आहे. पाय दुखायला लागले अक्षरशः. आणि मी शूज नाहीच घेतले. डायरेक्ट आपण मुंबईला जाऊन घेऊया. एक दिवस फक्त उरला आता, उगाच नको त्यामुळे तर आपण मुंबईला जाऊन घेऊया. बोल.
भावाने अख्खं मार्केट चालला पण त्याला चप्पल काय पसंत पडली नाही. तुझी चप्पल पसंत पडली ते पायात बसली नाही. काय करणार आता, जायचं. रामकृष्ण हरी.
ते 10 नंबर नाही लागत, 10 नंबर लागते डायरेक्ट मला. आणि असे शूज असले बरे पडतात, कारण चालायला बरं पडतं. त्याच्या आईला अशी चप्पल
आणि आमची चप्पल बघा, स्पार्क्स आहे. 15 दिवस झाले चालून चालून खालना वरणा खायला गेले,
धुतली नाही, धुतली नाही, धुतलीच की नाही?
धुतले तर ते खालना फाटले, त्यामुळे कागद चिटकवलाय खाली. आता ते काय आता जाऊ दे, मी बोलणार होतो, कंप्लेंट करणार होतो, पण बोललो आता माझी चुकी आहे. 8 दिवस मी चालतोय नॉनस्टॉप, ते काय एवढी गॅरंटी देत नव्हत ना, काय करणार.
ठीक आहे, चला आता बघूया आपण कधी पोहोचतोय आता नाही रात्रीच्या हॉल्टला.
गुरुनाथ.